स्वागतासाठी म्हणून सर्व पंढरपूर नगरी सज्ज झालेली आहे. त्यावेळेस मी अभिराम सरांकडे.
सोलापूरचे माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सर, इतर सर्व मान्यवर आमदार इथं उपस्थित झालेले आहेत, सर्व मंत्री महोदय इथं उपस्थित झालेले आहेत आणि सर्वजण प्रतीक्षा करतायत ती मुख्यमंत्र्यांच्या आगमनाची, कारण मुख्यमंत्र्यांचं आगमन होताच विठ्ठल महापूजेला प्रारंभ होणार आहे आणि विठ्ठलाची महापूजा झाल्यानंतर थोड्याच वेळामध्ये माता रुक्मिणीची महापूजा होणार आहे आणि त्याच्यानंतर निर्मल दिंडी पुरस्कार जो श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातर्फे दरवर्षी दिला जातो, 3 दिंड्यांना हा पुरस्कार दिला जातो, तर हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. यावेळेला विठ्ठल मंदिराच्या प्रांगणामध्येच माता रुक्मिणी मातेची पूजा झाल्यानंतर हा सोहळा इथं संपन्न होणार आहे. संपूर्ण पंढरपूर म्हणजे अशी एकही जागा नाही की जिथं विठ्ठलाचा भक्त नाही. संपूर्ण भक्तिमय वातावरणामध्ये ही आषाढी एकादशी अत्यंत उत्साहात आज साजरी होत आहे. आमच्या सर्व प्रेक्षकांना देखील आषाढी एकादशीच्या आम्ही हार्दिक शुभेच्छा देत आहोत आणि हे जे वर्णन आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत.
बोलायला सांगताना कंटिन्यू.
अनेक पालख्या चंद्रभागेमध्ये आलेल्या आहेत. चंद्रभागेमध्ये स्नान झाल्यानंतर विठ्ठलाचं दर्शन करायचं आणि नगर प्रदक्षिणा करायची. सर्वच भाविकांना पायावरती डोकं ठेवून दर्शन घेणं शक्य नसतं. अशा वेळेला काही जण मुखदर्शन घेतात, काही जणांना तेही शक्य नाही, ते केवळ कळसाचं दर्शन घेतात आणि पुन्हा आपल्या गावी परत जातात. असा हा दरवर्षी कुणाचंही आमंत्रण नसताना प्रत्येक वारकरी एक आपला वारीचा नेम जो पिढ्यानपिढ्या त्याच्या पिढ्यांमध्ये चालू आहे असा सार्थ करण्यासाठी, आपलं जीवन सार्थकी लावण्यासाठी इथे येत असतो. प्रचंड गर्दी जरी असली तरी कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही. प्रत्येक वारकरी एकमेकाच्या पायांना स्पर्श करतो आहे, माऊली माऊलीचा गजर करतो आहे, टाळ मृदुंगाचा गजर करतो आहे. प्रत्येक पेठा गजबजलेले आहेत, अनेक ठिकाणी भजनं चालू आहेत. चंद्रभागेचा परिसर देखील पावन झालेला आहे. यावेळेला आताच माननीय मुख्यमंत्र्यांचं विठ्ठल मंदिरामध्ये आगमन झालेलं आहे. आपण त्यांच्याशीही काही क्षण बोलणार आहोत. पूजेला ते जाणार आहेतच, पण त्याच्या आधी आपण त्यांच्याशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे.
हे जे थेट प्रसारण आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व माध्यम आहेत, मुख्यमंत्री महोदय आहेत.
बोलायला सांग कंटिन्युअस.
मुख्यमंत्र्यांचं इथं आगमन झालेलं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर्व आमदार, सर्व पदाधिकारी, मंदिर समितीचे सर्व अधिकारी, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, मंदिर समितीचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, सोलापूरचे जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, त्याचप्रमाणे सर्वजण इथं उपस्थित आहेत.
कोळी तुला आतमध्ये जायचंय. कोळी
हे कोण आहे? आता नाही आहे.
सह्याद्री, सह्याद्री.
नाही नाही नाही, थांबा थांबा जरा.
कोळी तुला आतमध्ये जायचंय.
घ्या, बाहेर वगैरे नाही आहे.
कोळी कोळी लवकर जा. कोळी घे लवकर. कोळी कोळी पटकन घे त्यांना.
मुख्यमंत्री सर, सह्याद्री वाहिनीतर्फे तुमचं स्वागत आहे. आज विठ्ठलासाठी काय मागणं या वेळेला, काय मागणं?
खरं म्हणजे विठ्ठलाला सगळं माहिती असतं, काहीच साकडं घालायचं नसतं. आपल्या मनातलं सगळं त्यांना माहिती असतं. त्यांचा आशीर्वाद मिळावा हेच साकडं आहे. आपल्या महाराष्ट्राचं भलं व्हावं, आपल्या बळीराजाचं भलं व्हावं, हेच साकडं आहे.
वा, खूप खूप धन्यवाद सर. सर्व शेतकऱ्यांसाठी, बळीराजासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी साकडं घातलेलं आहे आणि खरोखरच त्यांची जी ही संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा इथं राबवली जाते ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं राबवली जाते. आज
चला.
सुंदर रूप मनोहर राहो निरंतर हृदयी माझे सावळी सुंदर रूप मनोहर.